नाशिक रोड, नाशिक विभागातील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्यातर्फे सर्व नागरिक, त्याचबरोबर हितचिंतक आणि माझे सर्व मित्र, परममित्र यांच्यातर्फे दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. या प्रसंगी साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूट तसेच हॉस्पिटलतर्फे सर्व नागरिकांना व रुग्णांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या प्रसंगी डॉक्टरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. साईबाबा हॉस्पिटलच्या वतीने सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Doctor Aniruddha Dharmadhikari.
Yes sir.
नमस्कार माझ्या नाशिककर बंधू भगिनींनो, आजपासून या वर्षीच्या दीपोत्सवास सुरुवात होत आहे. आज वसुबारस. मी आपणा सर्वांना परमेश्वर दीर्घ आयुरारोग्य प्रदान करो, सुखसमृद्धी व भरभराट प्रदान करो अशी त्याच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांनी निरोगी राहा, आपला आहार, विहार, आचार, विचार यावर नियंत्रण ठेवा आणि आपल्या कुटुंबाला तसंच समाजाला आणि देशाला बळकट करा.